आपल्या जून महिन्यातील परिपाठाचा पहिला मराठी परिपाठ. सगळ्यांना नमस्कार. साने गुरुजी सगळ्यांचे आवडते शिक्षक आणि आज पुन्हा एकदा आपण प्रभू ईश्वर त्यांना त्यांची आठवण जे जगी प्रेम श्रेष्ठ आहेत या उक्तीप्रमाणे. खरा तो एकची धर्म, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगी जे हीनाती पतिता, जगी जे दीन पद दलित, तया जाऊन उठवावे जगाला प्रेम अर्पावे. तया जा उठवावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. सदा जे अर्थ विकल, जयांना गांजती सकल, तया जाऊन असवावे जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. कुणांना व्यर्थ शिनवावे, कुणांना व्यर्थ हिनवावे, समस्ता बंधू मानावे जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. प्रभूची लेकरे सारी,
प्रभूची लेकरे सारी,
तयाला सर्वही प्यारी,
तयाला सर्वही प्यारी.
कुणांना तुच्छ लेखावे जगाला प्रेम अर्पावे.
कुणांना तुच्छ लेखावे जगाला प्रेम अर्पावे.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
जगाला प्रेम अर्पावे.
जगाला प्रेम अर्पावे.